उठा उठा दिवाळी आली ही ओळ ऐकली की अंगात एकदम सणाची ऊर्जा संचारते. दिवाळी आली की घर सजतं, बाजार झगमगतो आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो. पण अजून एक गोष्ट झगमगते, तो म्हणजे आपला खर्च. दिवाळी बोनस मिळाला की पहिला विचार काय येतो? तर TV घ्यायचा आहे, नवीन मोबाईल फोन घ्यायचा आहे, ट्रिप प्लॅन करायची आहे किंवा सोनं घ्यायचं आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की RBIच्या सर्वेक्षणानुसार भारतातील 63% कर्मचारी दिवाळी बोनस मिळाल्यानंतर फक्त 25 दिवसात पूर्ण पैसा संपवतात आणि मग पुन्हा EMI, credit card आणि लोनचा ताण सुरू होतो. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की दिवाळीत आर्थिक शिस्त कशी ठेवायची, दिवाळी बोनसचा पैसा कसा वापरायचा आणि छोट्या गुंतवणुकीतून मोठा फायदा कसा मिळवायचा. त्यामुळे आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी CA Pragya Shirdhankar. आर्थिक जागृतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दिवाळीत लक्षात ठेवायचे 7 आर्थिक नियम. हे नियम तुमचा पैसा वाचवतील आणि वाढवतील सुद्धा. दिवाळी बोनस हा एक्स्ट्रा इन्कम नक्की आहे, पण तो फ्री नाही आहे, कारण तो तुमच्या मेहनतीचा भाग आहे. खूप जण बोनस मिळताच लगेच खर्च ठरवतात, पण खरं तर हीच योग्य वेळ आहे तुमच्या फायनान्शियल गोल्सला बूस्ट देण्याची. त्यामुळे तुमच्या बोनसची किमान 40% रक्कम ही गुंतवणुकीसाठी ठेवा. फिक्स्ड डिपॉझिट, म्युच्युअल फंड, सोन्यामध्ये तुम्ही पैसे गुंतवू शकता आणि मग उरलेली 60% रक्कम आहे ती तुम्ही गिल्ट फ्री हवी तशी खर्च करू शकता. दिवाळी म्हणजे साफसफाईचा सण, पण साफसफाई फक्त घराचीच नाही तर कर्जांची सुद्धा. क्रेडिट कार्डचं बाकीची रक्कम, personal loan, high interest EMI या सगळ्यावर आपण जवळपास 24 ते 36% व्याज भरतो. त्यामुळे बोनसचा पहिला वापर हा कर्जफेडीसाठी करा, कारण बचत केलेला 1 रुपया हा भविष्यातला गॅरंटेड परतावा आहे. दिवाळीच्या शॉपिंगमध्ये लोक बाय वन गेट वन ऑफरमध्ये अनेकदा गरज नसलेल्या वस्तू खरेदी करतात. इनफॅक्ट निल्सन इंडियाच्या रिपोर्टनुसार दिवाळीच्या 20 दिवसात सरासरी शहरी कुटुंबाचा खर्च हा 22% वाढतो. म्हणूनच दिवाळी बजेटची एक शीट बनवा. भेटवस्तू, घर सजावटीचा वस्तू, कपडे, सामान, सोनं किंवा दागिने यासाठी एक बजेट ठरवा. जास्तीत जास्त खर्च हा तुमच्या मासिक उत्पन्नाच्या 20 ते 25% असला पाहिजे, त्यापेक्षा जास्त नाही.
दिवाळीत सोनं घेणं हे शुभ मानलं जातं, पण बहुतांश लोक भावनांवर सोनं घेतात, किमतीवर नाही. सो जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून सोनं घेत असाल तर सॉवरेन गोल्ड बॉन्ड्स हा सर्वोत्तम पर्याय आहे. वार्षिक व्याज, 100% टॅक्स फ्री रिडम्शन, सुरक्षा आणि स्टोरेजची चिंता नाही. पण जर तुम्ही परंपरेसाठी घेत असाल तर मग वजन आणि हॉलमार्क आहे की नाही हे नक्की तपासून घ्या. दिवाळीत लोक कार, गॅजेट्स किंवा महागड्या वस्तू खरेदी करतात, पण इन्शुरन्स नाही. भारतात अजूनही फक्त 4% लोक हेल्थ इन्शुरन्सने कवर्ड आहेत. त्यामुळे हेल्थ इन्शुरन्स किंवा टर्म इन्शुरन्स हा प्रत्येक घराचा दिवाळी बोनस इन्व्हेस्टमेंट गोल असावा. 10 ते 15 हजारात तुम्हाला लाखोंचा कव्हर मिळतो, जे कुठल्याही फोनपेक्षा नक्कीच जास्त मौल्यवान आहे. दिवाळी ही काही आर्थिक वर्षाची सुरुवात नाही, पण नवीन आर्थिक सवयींची सुरुवात नक्कीच होऊ शकते. Mutual funds, SIP, PPF, NPS हे सर्व लाँग टर्म वेल्थ क्रिएशनसाठी एकदम परफेक्ट आहे. त्यामुळे तुमच्या बोनसचा किमान 25% भाग हा तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये टाका. महिन्याला 5,000ची SIP म्हणजे 15 वर्षात 30 लाखांपेक्षा जास्त कॉर्पस तयार होतो आणि मग हेच खऱ्या अर्थाने तुमचं लक्ष्मीपूजन आहे. दिवाळी म्हणजे आनंद वाटण्याचा सण. त्यामुळे तुमच्या बोनसचा थोडा भाग, निदान 2-5% तरी सामाजिक कार्यासाठी, शिक्षणासाठी किंवा वृद्धाश्रमात मदत म्हणून वापरलात तर त्याचं समाधान कोणत्याही ROIपेक्षा नक्कीच जास्त आहे. सो मित्रांनो, दिवाळी म्हणजे केवळ प्रकाशाचा नव्हे तर आर्थिक जागृतीचा सण आहे. बोनसचा उपयोग फक्त खर्चासाठी नाही तर गुंतवणुकीसाठी वापरा. कर्जमुक्त व्हा, विमा घ्या आणि आपल्या कमाईचा थोडा भाग हा समाजासाठी ठेवा. या दिवाळीत फक्त तुमचं घर झळकू नये तर तुमचा फायनान्शियल फ्युचरसुद्धा उजळावा. आणि हो, तुम्ही तुमचा दिवाळी बोनस कुठे गुंतवणार आहात हे नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आर्थिक जागृती या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.